नमस्कार मित्रांनो, आपण आज बारामती बस स्थानकावर आलो आहोत. बारामती बस स्थानक बांधण्यासाठी करोडो रुपये खर्च करण्यात आला, परंतु सुरक्षेच्या दृष्टिकोनातून कोणतीही उपाययोजना बारामती बस स्थानकावर दिसत. तसेच चौकशी कक्षाची चौक पाहिला असता तिथले काही ब्रॅकेट चोरीला गेले की काय असा प्रश्न निर्माण होत आहे. जर बारामती आगाराची अशी परिस्थिती असेल तर प्रवाशांचं काय? अनेक अनुचित प्रकार येथून मागे घडलेले आहे, अनेक ठिकाणी वाईट प्रकार घडलेले आहे, तरी सुद्धा बारामतीमध्ये बस स्थानकावर कुठलीही सुरक्षेची उपाययोजना का नाही? तरी नेमकं मालमत्तेचं झालं काय याची चौकशी व्हावी आणि संबंधित जो कोणी बारामती बस स्थानकाचे मुख्य असतील त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी सजीव संरक्षणच्या वतीने मागणी करण्यात येत आहे.